महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या विविध प्रश्नांवर स्वायत्त महाराष्ट्र अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानाअंतर्गत भांडूप रेल्वे स्थानक येथे स्वाक्षरी अभियान घेण्यात आलंय. स्वायत्त महाराष्ट्र अभियानाच्या माध्यमातून भारताला व्हिसा कायदा आणि अधिवास कायदा राज्य निर्मितीपासूनचा झाला पाहिजे अशी मागणी या अभियानात स्वाक्षरी मोहीम घेऊन करण्यात आली. व्हिसा कायदा आणि अधिवास कायदा राज्य निर्मिती या मागण्यांसह मराठी विद्यापीठ झाले पाहिजे. महाराष्ट्रातील उद्योग व्यवसायात स्थानिकांची 52% भागीदारी असली पाहिजे. महाराष्ट्रातील प्रशासकीय पोलीस अधिकारी स्थानिक असले पाहिजे. मराठीला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे. याकरिता लोकांमध्ये जनजागृतीची वेळ आली करण्यात आली.
3 करोड लोकांनी आमच्या इथल्या तरुणांचे रोजगार घेतलेले आहेत. त्यांच्या त्या 3 करोड लोकांमुळे आमच्या भाषा संस्कृतीवर अतिक्रमण होत आहे आणि हे न थांबणारा आकडा आहे. हे 3 करोडचे आता त्यांची लोकसंख्या म्हणजे कुटुंब वाढणार आहेत, परत अजून नवीन लोक महाराष्ट्रात येत आहेत. तर भाषावार प्रांतरचनेमध्ये जर भाषिक राज्यांमध्ये स्थानिक भाषिक समाजाला जर अडीअडचणी बाहेरच्या संस्कृतीमुळे होत असतील तर त्याला आपल्याला कुठेतरी एक आवाज करा झाला पाहिजे. आपल्या राज्यकर्त्यांचं ह्या विषयाकडे लक्ष वेधलं पाहिजे. भारताच्या संसदेचं ह्या विषयाकडे लक्ष वेधलं पाहिजे. म्हणून आम्ही भाषावार प्रांतरचनेमध्ये मराठी भाषिकांच्या महाराष्ट्रामध्ये मराठी मालक असलेल्या महाराष्ट्रामध्ये मराठी जे बेरोजगार आहेत किंवा मराठी जो बेघर आहे अशा माणसाला समोर ठेवून कायदे झाले पाहिजेत अशी मागणी करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत.